शिक्षकाविना विद्यार्थ्यांचे हाल, विद्यार्थ्यांच्या शालेय जीवनाचे नुकसानाला जबाबदार कोण? परभणी जिल्ह्यातील बोरी येथे सर्वात जुनी असलेली जिल्हा परिषदची शाळा, एकूण विद्यार्थी दोनशे चाळीस, शिक्षकांच्या कमतरतेमुळे विद्यार्थ्यांचे शालेय जीवनाचे नुकसान होत आहे. बोरी जिल्हा परिषद शाळेमध्ये गोरगरीब मजूर शेतकरी यांचे पाल्य शिक्षण घेतात. मात्र गेल्या अनेक वर्षांपासून शिक्षकांची रिक्त पदे न भरल्यामुळे विद्यार्थ्यांच्या शालेय जीवनाशी खेळ खेळला जात आहे. बोरी जिल्हा परिषद हायस्कूलमध्ये माध्यमिक शिक्षक तीन आहेत. त्यामध्ये एक मुख्याध्यापक व दोन शिक्षक आहेत. बाकीचे पद रिक्त असल्यामुळे विद्यार्थ्यांना शिक्षणाविषयी मोठा सामना करावा लागत आहे. गोरगरीब जनतेसाठी न परवडणाऱ्या खाजगी शाळा आहेत. मात्र त्या शाळेमध्ये या गोरगरीब पालकांचे पाल्य ज्ञान गर्जना घेतील का, हा मोठा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडला आहे. माननीय जिल्हा परिषदेचे कार्यकारी अधिकारी साहेबांनी या तीन शिक्षकांपैकी एक शिक्षक तात्पुरती प्रतिनियुक्ती करून दुसऱ्या शाळेवर पाठवण्याकरता आदेश काढले आहेत. हे आदेश त्वरित रद्द करावे व प्रातिनिधिक प्राथमिक पदवीधरांची रिक्त पदे तातडीने भरावी अशी चर्चा गोरगरीब मजूर शेतकरी करत आहेत. नसता रस्त्यावर उतरून जिल्हा परिषदच्या दालनामध्ये शाळा भरवावी लागेल अशी चर्चा पालकांतून होत आहे. Dhumakul Maharashtra News टीव्ही चॅनलसाठी परभणीवरून प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी, परभणी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.